See the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Be The Best या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, आनंदाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. नवीन वर्षात भरपूर स्वप्न बघा आणि ते पूर्ण करा, कारण आपण पाहिलेले प्रत्येक स्वप्न हे पूर्ण होतं म्हणजे होतंच. फक्त आपला आपल्या स्वप्नावर विश्वास पाहिजे आणि आपली वाटचाल ही आपल्या स्वप्नांच्या दिशेने व्हायला पाहिजे. तर आपण कुठलंही स्वप्न बघतो तर आपल्याला ते स्वप्न बघितल्यानंतर आपल्याला काय हवंय किंवा आपलं त्या स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तो जो एंड रिझल्ट असेल किंवा आउटपुट असेल ह्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. आणि ते आत्ताच जे स्वप्न पूर्ण झाल्यावर आपल्याला जो आनंद होईल तो आपण आत्ताच फील केला तर आपलं ते स्वप्न नक्कीच पूर्ण होतं. तर आपल्याला जे हवं आहे, आपण जे स्वप्न बघतोय तर आपण त्या दिशेने योग्य पद्धतीने वाटचाल केली म्हणजेच तुम्हाला काय हवंय ते सारखा तुम्ही त्याचा विचार करा किंवा त्याच्याविषयी माहिती जमा करा, त्याच्याविषयी व्हिडिओ बघा. कारण आपण जे बघतो ते आपल्याला भेटतं. म्हणून म्हणतात whatever you see, whatever you say, you attract. तर आपल्याला जे पाहिजे ते आपण सतत विचार करत राहिलो तर ते आपल्याला निश्चितच मिळतं. आणि आपण जर आत्ताच पूर्ण आपलं स्वप्न झालेले असं फील केलं तर ते एक दिवस नक्कीच पूर्ण होत असतं. कारण आपण आपल्याला हवं ते नाही अट्रॅक्ट करत, तर आपण जे असतो तेच आपण अट्रॅक्ट करतो. म्हणूनच म्हणतात की you don't attract what you want but you attract what you are. आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करत राहिले, तोच विचार सतत करत राहिले तर ते तुम्हाला नक्कीच भेटतं. म्हणूनच रामदास स्वामींनी म्हटलंय की मनापूर्व संचित रे त्वाची केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले. कारण आपण जसं जगतो, आपण हा विचार कधीतरी केलेला असतो, आपल्याला ते हवं असतं आणि तसंच आपल्याला भोग किंवा जीवन आपल्याला ते प्राप्त होत राहतं. म्हणूनच आपण जर आपल्याला चांगलं आयुष्य पाहिजे असेल, चांगलं जगायचं असेल तर आपण सतत चांगला विचार केला पाहिजे. आपल्याला जे स्वप्न पूर्ण करायचंय किंवा आवडतं त्याचाच आपण विचार केला पाहिजे आणि ते मिळाल्यावर जो आनंद होणार आहे तो आपण आत्ताच फील केला पाहिजे. तर तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर मी असंच स्वप्न बघितलं होतं लहानपणी. लहानपणापासून मला स्विमिंगची खूप आवड होती आणि मला खूप इच्छा होती की आपणही स्विमिंग करावं.
छान पाण्यामध्ये पोहावं. पण लहान असल्यामुळे घरच्यांनी कधी तिकडे जाऊच दिलं नाही. लहान आहे, लहान आहे असं करत राहिले किंवा वडील पोहत असताना आम्ही तासन तास बघत बसायचो. पण मग लहान लहान करून आत्ता नको, उन्हाळ्यात पाणी कमी आहे, पावसाळ्यात शिकू, पावसाळ्यात म्हटलं की मग खूप पाणी आहे, नंतर शिकू, असं करत राहिले. आणि कधी नदी नाले इकडे आईने काळजीपोटी कधी जाऊच दिलं नाही. त्याच्यामुळे आमचं हे स्वप्न स्वप्नच राहून गेलं. पण मला हे पोहण्याची इतकी प्रचंड आवड होती की कधीतरी आयुष्यात आपण ते मिळवूच आणि कधीतरी छान स्विमिंग करू असं सतत वाटत राहायचं. नेहमी मी मनात ते विचार करत राहायचे पोहण्याबद्दल किंवा स्विमिंगबद्दल. सतत माझ्या मनात तेच विचार राहायचे. तर लहानपणी कधी नद्या नाल्यांवर जाऊ दिला नाही आणि इथला भाग आमचा दुष्काळी असल्यामुळे इकडे तर स्विमिंग पूल वगैरेचं काही प्रश्नच येत नव्हता. तर लहानपणापासून मी जी इच्छा करत होती किंवा जे स्वप्न बघितलेलं होतं ते लहानपणी तर नाही माझं पूर्ण झालं, पण नोकरीनिमित्त किंवा शिक्षणानिमित्त माझं बाहेर जाणं येणं झालं आणि मी स्विमिंग पूलचा शोध घेत राहिले. तेव्हा माझ्या लक्षात आलं की एक दोन ठिकाणी स्विमिंग पूल आहे आणि मी ते करू शकते. पण तरी त्यात भरपूर अडचणी येतच राहिल्या. कधी स्विमिंग पूल भेटला तर कोच भेटत नव्हते किंवा कोच भेटला तर स्विमिंग पूल नाही, आणि हे दोन्ही भेटलं तर कधी कधी मला वेळेचेच प्रॉब्लेम यायचा. पण माझी आवड आणि प्रचंड इच्छाशक्ती असल्यामुळे एक दिवस असा आला की हे सर्व जुळून आलं. मला चांगला स्विमिंग पूल भेटला, चांगले कोच भेटले आणि वेळही भरपूर भेटला. मी मस्त आनंदाने भरपूर वेळ देऊ शकत होते आणि स्विमिंग करायला जाऊ शकत होते. तर अशा प्रकारे लहानपणी जे मी स्वप्न बघितलं होतं ते तेव्हा पूर्ण नाही झालं, पण आता का होईना ते पूर्ण झालं.
तर अशा प्रकारे माझं लहानपणापासून असलेलं स्विमिंगचं स्वप्न तर पूर्ण झालं, पण तिथला स्विमिंग पूलचा परिसर आणि तिथला कॅफेटेरिया, तो सर्व एरिया इतका सुंदर होता की मला आमचा वाढदिवसही तिथेच साजरा करण्याची इच्छा झाली आणि आम्ही सर्वांनी माझा वाढदिवस देखील त्या स्विमिंग पूलवरच आम्ही पूल पार्टी करत साजरा केला आणि भरपूर एन्जॉय केलं. तर असंच तुम्ही तुमचं कुठलंही स्वप्न बघा आणि ते पूर्ण करा आणि जीवनाचा पूर्णपणे आनंद घ्या. तर अशा प्रकारे लहानपणी जे मी स्वप्न बघितलं होतं ते तेव्हा पूर्ण नाही झालं, पण आता का होईना ते पूर्ण झालं. म्हणून आपण आपल्या कुठल्याही स्वप्नावर जर पूर्ण विश्वास ठेवला, त्या दिशेने योग्य वाटचाल करीत राहिले तर असं कुठलंच स्वप्न जगातलं नाही की जे पूर्ण होऊ शकत नाही. आणि आपण म्हणतो ना, जब तुम किसी चीज को शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में जुड़ जाती है. तर तसंच तुम्ही कुठलंही स्वप्न बघितलं तर ते पूर्ण होतं म्हणजे होतंच. युनिव्हर्समध्ये तुमच्या मनात जर विचार आला तर ते कुठेतरी तुम्हाला भेटणारच असतं. फक्त आपण निराश न होता, इम्पेशंट न होता चांगल्या वेळेची वाट बघितली पाहिजे आणि कधीतरी आपला टाइम आएगा याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. तर हे मी एक छोटंसं माझं स्वप्न सांगितलं, तर असं तुम्ही छोटं स्वप्न नाही, कुठलंही मोठं स्वप्न बघा आणि ते पूर्ण होईलच. फक्त तुम्ही त्या दिशेने योग्य वाटचाल करा, त्याच्याविषयी सतत बोला, ऐका, त्याचा विचार करा आणि ते तुमचं स्वप्न तुमच्या नकळतपणे केव्हा पूर्ण झालेलं असेल हे तुम्हालाही समजणार नाही. तर आपण नेहमी विचार करताना पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचार कधीच करू नका किंवा शंका घेऊ नका की मी स्वप्न तर बघतो एवढं मोठं आणि ते पूर्ण होतं की नाही. कारण तुम्ही निगेटिव्ह विचार करता म्हणजे ते स्वप्न होण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवता. तर नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक विचार दृष्टिकोन ठेवा आणि मोठमोठे स्वप्न बघा, मोठे ध्येय बघा आणि ते नक्कीच पूर्ण होतील. तर आपल्याला काय हवंय आपण त्याचा विचार करतो, त्याच्याविषयी माहिती मिळवतो किंवा अजून असे वेगवेगळे प्रकार आहे. तर एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुम्हाला काय पाहिजे ते एकदा तरी लिहून ठेवत चला, कारण जेव्हा आपण ते लिहितो तेव्हा ते कन्फर्म झालेलं असतं. आणि म्हणतात ना, If it is not on paper, it's vapour. तर आपण जर कुठली गोष्ट लिहून ठेवली तर ती आपल्याला नक्कीच भेटते. तर तुम्हाला काय काय हवं आहे त्याची लिस्ट बनवा, त्याच्याकडे बघत राहा, त्याच्या संबंधी तुम्ही माहिती गोळा करा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि इम्पेशन्स होऊ नका. वेळेवर विश्वास ठेवा, युनिव्हर्सवर विश्वास ठेवा आणि तुमचे सर्व स्वप्न नक्कीच पूर्ण होतील. तर तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी, ध्येयपूर्तीसाठी अनेक अनेक शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत see the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life. Bye bye.